नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या इच्छा सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता नऊ तारखेला आहे गुढीपाडवा आणि दहा तारखेला आहे प्रकट दिन. तर या दोन्ही एकत्र आल्यामुळे खूप म्हणजे खूप ऑर्डर आहेत. तर मला शक्यतो व्हिडिओ न बनवणं होतच नाही, पण भरपूर कमेंट येतात की व्हॉट्सअपला मेसेज येतात, ताई तुमचा व्हिडिओ आला नाही, छोटा तरी टाकत जा. पण प्रयत्न करते मी तसं म्हणजे व्हिडिओ टाकण्याचा, पण जास्त श शक्य होत नाही, कारण घरातली कामं असतात, सगळं देवाचं देवाचं पूजा वगैरे करायची असते. उठलं की मोबाईल धरला, व्हिडिओ काढला, टाकला, ते शक्यच होत नाही. त्याच्यामुळं एवढे दहा पंधरा दिवस तरी माझा दोन दिवसाला एकदाच येईल व्हिडिओ, पण मी रोज टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर चला आता बघा, हे धनलक्ष्मी कुबेर कुंचमची आपली पूजा करायची आहे आणि हे सगळे त्या कुंचमसोबत जे मी दिवे देते ते दिवे आहेत. आणि पाडव्याला आपल्याला जी बाहेर पोटली बांधायची आहे ती पोटली बांधण्यासाठी त्याच्यामध्ये काय काय साहित्य ते सगळं आहे. आणि इथं आहेत या पितळेच्या म्हणजे ब्रासमधल्या लोटी, तांब्या लोटी जे आपण स्वामीजवळ ठेवतो, आणि ही आहे स्टीलमधील. तर स्टीलमधील सुद्धा तांब्याची आपल्याकडं छोटासा तांब्या आहे, आपण स्वामीजवळ पाणी भरून ठेवतो, तारक मंत्र म्हणण्यासाठी सुद्धा यूज करता येतो. तर बऱ्याच त्यांच्या मेसेज होते किंवा कमेंट होते की आम्हाला तांब्याची लोटी नको आहे, वरती असा तवंग आल्यासारखं येतं काहीतरी, पण ते चांगलं असतं पाणी पिलेलं, तर आम्हाला पितळेची किंवा स्टीलची असेल तर सांगा. तर त्याच्यासाठी मी ह्या एक डझन आणलेल्या, त्याच्यामधली फक्त एकच शिल्लक राहिलेली आहे आणि पितळेच्या आहेत अजून सात आठ जरी असतील शिल्लक. आणि त्याच्यानंतर आपण देवघरामध्ये जी गाय वासरू ठेवतो तर त्या गाय वासराला सुद्धा तुम्ही एक छोटीशी पितळेची किंवा स्टीलची जरी बादली ठेवली तरी चालते. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाणी ठेवा. बघा, आज जर मी पाणी सकाळी भरून ठेवलं तर दुपार दुपारपर्यंत कमीत कमी एक अर्धा इंच खाली जातं आणि दुसऱ्या दिवसापर्यंत अर्धा इंच म्हणजे एक दीड इंच बादली ती माझी खाली होते. आणि ज्यावेळेस त्या बादलीमध्ये आपण हात घालून ती बादली धुतो त्यावेळेस ते बादलीतलं पाणी ना असं चिकट चिकट लागतं. बघा, गावाकडं गाय ज्यावेळेस पाणी पित असते त्यावेळेस तिची जी लाळ असते ती बादलीमध्ये पडत असते, तर ते पाणीसुद्धा चिकट होत असतं गावाकडचं. त्याचप्रमाणे बघा, आपल्या देवघरामधील सुद्धा जी आपली गाय आहे, आपण जी पूजा करतो, आपण कुठल्याही देवी देवतांची पूजा जर मनातून केली तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचतच असते. तर जे आपण गाय वासरूची सुद्धा पूजा करतो तर ते पाणी पितात आणि त्याचं तुम्हाला खरंच जिवंत उदाहरण घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच एक बादली पाणी भरून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर हे आहेत धूपकांडी. तर धूपकांडीला खालून बघायला एक असं कवर आहे आणि त्याला खाली काडीसुद्धा आहे, लावण्यासाठी खूप छान आहे आणि सुगंधसुद्धा याचा खूप मस्त आहे. आणि ह्या आहेत प्युअर तुपाच्या वाती, ह्या एका ताईने ऑर्डर केलेल्या आहेत, त्यांचे सहा डबे आहेत, ते सहा डबे द्यायचे आहेत.
आणि वाती खूप सुंदर आहेत आणि जळण्यासाठी सुद्धा जास्त भडका उडत नाही, जास्त म्हणजे भडका उडतच नाही. आणि घरामध्ये एक छान वातावरण तयार होतं. एक दिवा पण एकदम शांत असा छान चालतो. आणि हा आहे वेल दिवा, हा पण एका ताईने मागितलेला होता, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवा अवेलेबल केलेला आहे. आणि हे आहेत डिश ज्या मी कुंचमसोबत फ्री देत असते, दिवा आणि या डिश. तर ह्या बादल्या भरपूर आणलेल्या, पण बादल्यासुद्धा आता संपलेल्या आहेत. बादल्यासुद्धा थोड्याशा शिल्लक आहेत. भरपूर बादल्या मागवलेल्या, पण बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या. आता जे पाडव्याला पोटली द्यायची होती त्या पोटलीसोबत बऱ्याच जणांनी ऑर्डर केलेले आहेत बादले आणि छोटीशी ती लोटा. कुंचम तर आपले रोजचे किती जातात ते तर सांगता येत नाही. आणि हे सगळं जे साहित्य आहे ते दुसऱ्या ताईचं आहे ऑर्डर केलेलं, तर ते त्यांना आता संध्याकाळी कुरिअर करायचं आहे. तर बघा, हे शुद्ध तुपाचे दिवे आहेत. हे दिवे कसे चालतात, एकदम शांत आणि एकदम छान चाल चालतात. तर एक आठ दहा दिवसाखाली कोणीतरी एक दादा घरी आलेले आणि त्या दादाने आम्हाला दहा दहा तुपाचे हे डबे देऊन गेलेले आहेत आणि त्याच्यावरती नावसुद्धा आहे, पण ते नावाचं मी ठेवलं नाही, जे माझ्याकडे शिल्लक होते ते डबे ठेवलेले आहेत. आणि आज स्वामी माऊलीसाठी दूध पाणी दूध साखर ठेवलेलं आहे. सकाळी आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्या देवघरामध्ये काहीतरी त्यांच्यासाठी ज्या ठेवायचं आहे. जसं आपण सकाळी उठल्यावर आपल्याला आंघोळ केल्यानंतर नाश्ता चहा लागतो, तसं देवांसाठी सुद्धा लागत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय.